S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. विधानसभेच्या मतमोजणीसाठी चंदगडची चाचपणी होणार, प्रांताधिकारी मल्लिकार्जुन मानेंची शिष्टमंडळात आश्वासन. चंदगड विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी चंदगडलाच व्हावी यासाठी आवश्यक जागा उपलब्ध झाल्यास ती तिथंच घेऊ असे आश्वासन प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी शिष्टमंडळाला दिल्यामुळे चंदगड नगरपंचायतीचे नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांच्या आंदोलनाला यश मिळण्याचे संकेत मिळाले आहेत. चंदगड विधानसभा मतदारसंघात तालुक्यातील चार, गडहिंग्लजमधील चार व आजरा तालुक्यातील एक जिल्हा परिषद मतदारसंघाचा समावेश करण्यात आला आहे. नियमानुसार नावाप्रमाणे चंदगडची मतमोजणी चंदगडमध्येच होणे आवश्यक आहे. यासाठी नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी गेले कित्येक पाठपुरावा करत आंदोलन छेडले होते. त्यानुसार मंगळवारी प्रांताधिकारी माने, तहसीलदार राजेश चव्हाण यांना चंदगडच मतमोजणीसाठी कसं योग्य आहे ते पटवून त्यांनी दिले. त्यानंतर त्यांनी जागा सुचवा, त्याची पाहणी करून त्यावर निर्णय घेऊ असे शिष्टमंडळाला आश्वासन दिले. शिष्टमंडळात नगरसेवक बाळासाहेब हळदणकर, काँग्रेस प्रदेश कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील, शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या नंदिनी बाभुळकर, मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले, काँग्रेस तालुका अध्यक्ष संभाजी शिरोलीकर, सीताराम नाईक, प्रवीण जाधव उपस्थित होते.